शंभर के बीच्या आत साईन आणि फोटोग्राफ जे पी जी इमेजमध्ये असणार आहे. हे सगळं सर्व अपलोड झालेलं आहे. शेवटी तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. जर तुम्ही लॉग आउट करताल तर परत तुम्हाला सगळं करावं लागेल. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यावर लगेच तुमचा फॉर्म, पुढचा फॉर्म जनरेट होईल, ज्याच्यामध्ये सगळी माहिती, तुमचा फोटो दिसेल, सिग्नेचर दिसतंय, पूर्ण तुमची माहिती, तुम्ही भरलेली स्कीम
बरं बरं. हो, थंडावा बी गेली.
आणि बाकी सर्व तुमचे जे एज्युकेशनल डिटेल आहे, अपलोडेड डॉक्युमेंट डिटेल आणि डिक्लेरेशन. डिक्लेरेशनला तिथे क्लिक करायचं आहे. इनेबल एक क्लिकसाठी तुम्हाला दिलं असेल, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही सबमिट करताल तर ते फायनल सबमिट असेल. आणि जर तुम्हाला मॉडिफाय करायचं, काही चेंजेस करायचे तर मॉडिफायरवर क्लिक केलं तर ते मॉडिफाय तुम्ही करू शकता. फक्त रजिस्ट्रेशनमध्ये जन्मतारीख, मेल I D आणि मोबाईल नंबर ते तुम्ही मॉडिफाय करू शकणार नाहीत. सबमिट केलं, फायनल असा मेसेज येईल तुम्हाला, request you to verify the detail, आणि लगेच तुमचा फायनल सबमिट होईल आणि ॲप्लिकेशन I D, स्कीमचं नाव आणि स्टेटस प्रिंट असं येईल. तर अशा प्रकारे सगळं तुम्हाला अपलोड करता येईल आणि तुमचा फॉर्म जनरेट होईल. ही झाली एकदम फायनल स्टेज. त्याच्यानंतर तुम्हाला शेवटच्या स्टेजला प्रिंटवर क्लिक केलं की तुम्हाला त्याचं पी डी एफ जनरेट होईल आणि ते तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे. ठीक आहे, हे पी डी एफ जनरेट झालं, प्रिंटवर आपण क्लिक केलं, हे पी डी एफ तुम्ही सेव्ह करायचं ॲज अ पी डी F म्हणून तुमच्या मोबाईलमध्ये. BARTI असेल तर BARTI सी ई टी येईल, Arti असेल तर Arti सी ई टी येईल, MAHAJYOTI असेल तर MAHAJYOTI सी ई टी, असं ते पी डी एफ जनरेट होईल. हे पूर्ण तुमचा फॉर्म त्याच्यामध्ये असेल आणि पूर्ण माहिती ही तुम्हाला पी डी एफ एक प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवायची आहे, कारण नंतर कधी अडचण आली तर ते तुम्हाला सपोर्टसाठी लागणार आहे.
हो, ठीक आहे.
बाकी तुमचे सगळे डॉक्युमेंट हे अपलोड झालेले आहेत, ते सर्व डॉक्युमेंट तुमच्या बार्टीच्या सी ई टीच्या ॲप्लिकेशनमध्ये अपलोड झालेले आहेत. तर अशा प्रकारे हा पूर्ण फॉर्म झालेला आहे. आता यानंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळणार आहे, तुमची परीक्षेची डेट येईल आणि त्यावेळेस तुम्हाला ॲडमिट कार्ड जनरेट होईल आणि ते ॲडमिट कार्ड तुम्हाला लॉग इन लॉग इन करून त्याची प्रिंटआउट घ्यायची. तर एवढी महत्त्वाची माहिती तुम्हाला शेअर केलेली आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.